नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. पावसाळा सुरू झाला की बाजारामध्ये मकेची कणसे विकण्यासाठी येतात. बऱ्याच ठिकाणी मकेच्या कणसांचे गाडे असतात. त्या गाड्यांवरती मकेचं कणीस मस्त असं भाजलं जातं, त्याच्यावरती तिखट मीठ लिंबू लावून दिलं जातं. ते खाण्याचा आनंद काही वेगळाच असतो. इमॅजिन करूनच तोंडाला पाणी सुटतंय. बऱ्याचदा तुम्ही असा मक्याचं कणीस खाल्ला असेल किंवा मके शिजवलेले सुद्धा मिळतात, ते सुद्धा खाल्ले असतील, कॉर्न पकोडे खाल्ले असतील. पण मी आज या मक्यांपासून एक वेगळा पदार्थ करणार आहे जो तुम्ही आतापर्यंत कधीच खाल्ला नसेल. आज मी बनवणार आहे कॉर्न लॉलीपॉप. हो, तुम्ही बरोबर ऐकले, आज मी बनवणार आहे कॉर्न लॉलीपॉप. हे आतापर्यंत तुम्ही कधीच खाल्लं नसेल. तर माझी एक विनंती आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे काही छोट्या मोठ्या टिप्स मी सांगितलेले असतात ते तुमच्या लक्षात येतील आणि तुमची सुद्धा रेसिपी एकदम परफेक्ट होईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी एक वाटी मकेचे दाणे घेतलेले आहेत, यालाच कॉर्न असं सुद्धा म्हणतात. हे तुम्हाला जेवढ्या प्रमाणात बनवायचं आहे तेवढ्या प्रमाणात तुम्ही कमी जास्त करू शकता. 2 मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. एक वाटी पोहे भिजवून घेतलेले आहेत, हे अगोदरच भिजवून घ्यायचे, म्हणजे पाणी पूर्ण पोहे शोषून घेतात आणि जरा सुके होतात, कोरडे होतात. एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, एक वाटी बेसन पीठ, एक वाटी तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ हे कमी जास्त होऊ शकतं. त्यानंतर अर्धा चमचा जिरे, एक हिरवी मिरची एकदम बारीक कट करून घेतलेली आहे. जर तुम्हाला नको असेल नाही टाकली तरी चालेल. आलं किसून घेतलेलं आहे, अर्धा चमचा काळी मिरी पूड, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा मीठ, चवीनुसार तुमच्या कमी जास्त होऊ शकतं. या ठिकाणी सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये मक्याचे दाणे घ्यायचे, हे बारीक करून घ्यायचे आहेत. यातील थोडेसे मी बाजूला ठेवलेत, हे का ठेवलेत ते मी पुढे व्हिडिओमध्ये सांगेन. त्यानंतर आता हे थोडेसे बारीक करून घ्यायचे, एकदमही बारीक करायचं नाही, मिक्सर चालू बंद चालू बंद करत थोडंसं जाडसर हे वाटून घ्यायचं. पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे हे जाडसर वाटलेलं आहे. जर एकदम बारीक केलं तर यामध्ये तांदळाचं पीठ किंवा बेसन पीठ जास्ती घालावं लागेल आणि मूळ मक्याची जी चव आहे ती लागणारच नाही. यासाठी जाडसर असं वाटून घ्यायचं. हे वाटून झाल्यानंतर एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. सुरुवातीला शक्यतो थोड्याशा मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायचं. त्यामध्येच आता बारीक चिरलेला कांदा घ्यायचा, उकडलेला बटाटा किसून घ्यायचा. जर हाताने आपण चुरून वगैरे टाकला तर त्यामध्ये गाठी वगैरे राहू शकतात, यासाठी किसणीच्या साहाय्याने किसून घ्यायचा, म्हणजे एकसारखा छान मॅश होतो. त्यानंतर यामध्ये एक चमचा जिरे टाकायचे, एकदम बारीक चिरलेली हिरवी मिरची, किसलेलं आलं, अर्धा चमचा काळी मिरी पूड टाकायची, यामुळे टेस्ट खूप म्हणजे खूप छान लागते. अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर घालायची.
या ठिकाणी पोहे जे भिजवून घेतलेले होते ते हाताने थोडेसे मॅश करून घ्यायचे, एकजीव करायचे, म्हणजे बाइंडिंग खूप छान येतं. जर तुम्ही मिक्सरला फिरवून घेणार असाल तरीसुद्धा चालेल. या ठिकाणी मी हातानेच थोडेसे बारीक करून घेतलेले आहेत. हे मॅश करून घेतलेले पोहे यामध्ये घालायचे. त्यानंतर मगाशी जे मक्याचे दाणे शिल्लक ठेवलेले होते ते सुद्धा यामध्येच घ्यायचे. लॉलीपॉप खात असताना दाताखाली ज्यावेळेला हे मक्याचे दाणे येतात त्यावेळेला खूप छान वाटतं, त्यामुळे हे मक्याचे दाणे असेच टाकायचे वरून थोडेसे. हे व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं. थोडंसं चमच्याच्या साहाय्याने अगोदर मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी हाताच्या साहाय्याने हे व्यवस्थित एकजीव करून घेते. सर्व मसाले किंवा सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आणि त्यानंतरच यामध्ये पीठ घ्यायचं आहे. आता यामध्ये लागेल तसं बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ घ्यायचं. हे समप्रमाणात घ्यायचं, जेवढे लागेल तेवढं. हे पीठ घेतल्यानंतर व्यवस्थित एकजीव मळून घ्यायचं आहे छान. हे जर एकदम जास्तीच पातळ वाटत असेल तर तुम्ही जसं लागेल तसं यामध्ये पीठ ॲड करू शकता. फक्त हे मिश्रण जास्त पातळ नाही किंवा एकदमही घट्ट नाही, मध्यम असं हे मिश्रण तयार करून घ्यायचं. पहा, या ठिकाणी मी जसं लागेल तसं पीठ वरून घेतलेलं आहे. फक्त एकच काळजी घ्यायची की समप्रमाणात हे पीठ घ्यायचं, तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ. हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. स्वीट कॉर्नपासून हा वेगळा पदार्थ तुम्ही नक्की एकदा करून पहा, खूप म्हणजे खूप आवडीने सर्वजण खातात. या ठिकाणी मी या स्टिक घेतलेल्या आहेत, ज्या कुल्फीच्या वगैरे स्टिक असतात बाजारामध्ये मिळतात त्या घेतलेल्या आहेत. जर तुमच्याकडे ज्या चपट्या आईस्क्रीमच्या काड्या मिळतात त्या असतील तरीसुद्धा चालतील, काही हरकत नाही. मिश्रण हाताला चिकटू नये यासाठी हाताला थोडंसं तेल लावायचं, म्हणजे मिश्रण हाताला जास्त चिकटणार नाही. तयार मिश्रणातील एक छोटा गोळा घ्यायचा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थोडासा चपटा करायचा आणि स्टिकला लावून घ्यायचा. ज्या पद्धतीने लॉलीपॉप असतात त्या पद्धतीने याला आकार द्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही किती छान दिसत आहेत लॉलीपॉप. अशा प्रकारे उरलेले लॉलीपॉप सुद्धा मी तयार करून घेते. मुलांना काहीतरी वेगळं खायला दिलं तर मुलं खूप आवडीने खातात. हे दिसायला खूप छान दिसते आणि याची चव सुद्धा खूप छान असते. अशा प्रकारे मी सर्व लॉलीपॉप तयार करून घेतलेले आहेत. इकडे लॉलीपॉप तयार करेपर्यंत दुसरीकडे तेल गरम करण्यासाठी ठेवायचं. तेल सुद्धा चांगलं गरम झालेलं आहे. तेलामध्ये जेवढे बसतील तेवढे लॉलीपॉप सोडायचे आणि मंद आचेवरती तळून घ्यायचे. तळत असताना एकच महत्त्वाची काळजी घ्यायची की मंद ते मध्यम आचेवरतीच तळायचे सर्व लॉलीपॉप, म्हणजे वरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट असे होतात. जर तुम्ही हाय फ्लेमवरती तळले तर वरून तळले जातील पण आतमध्ये तसेच कच्चे राहतील आणि कुरकुरीत सुद्धा होणार नाहीत. यासाठी मंद ते मध्यम आचेवरतीच तळायचे. याला तळायला थोडासा वेळ लागतो पण चवीला तेवढेच अप्रतिम लागतात.
पाहू शकता, छान तांबूस सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. आवाजावरून तुमच्या लक्षात आलं असेल किती कुरकुरीत झालेले आहेत. हे तुम्ही टोमॅटो सॉस बरोबर किंवा तुम्हाला कोणती चटणी आवडत असेल तर त्या चटणीसोबत खाऊ शकता, खूप छान लागतात. आज मी तुम्हाला मकेच्या कणसांपासून एक वेगळी रेसिपी करून दाखवलेली आहे. मला खात्री आहे तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडली असेल. तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी नक्की एकदा करून पहा. त्याचबरोबर जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन खमंग रेसिपी जर पाहायच्या असतील तर Recipe with Rupali या यूट्यूब चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.